भारतीय जनता पार्टीचा वंदे भारत माता की
जय भवानी,
जय शिवाजी,
जय श्रीराम,
जय श्रीराम. विडी कामगारांचे चरण दोन टर्म कष्टकरी समाजातले नगरसेवक,
दोनदा गेले मग काम.
गरीब कष्टकरी कामगार. अक्षय वाकसे यांचे काकू महापौर आहेत, चार टर्म नगरसेवक होते, राष्ट्रवादीचे युवक अध्यक्ष होते.
राष्ट्रवादीचे युवक पण अध्यक्ष
दिवशी समाजात मोठं संघटना आहे.
सेकंडच मित्र.
हो हो हो.
BCV आहेत का म्हणजे?
Yes. हा तुषार पवार युवक कार्यकर्ते, मोठं संघटना.
या साईडला या.
हो, ते परिवहनला होते परशुराम मिसे. हो, परिवहन सदस्य. वासू एलदंडे. हो, नगरसेवक आहेत. त्यांची मम्मी नगरसेवक आहे. दिनेश दुर्रम नगरसेवक. Yes. आमचे पारिवारिक सदस्य आहेत, काकांचे अगदी राईट हँड होते संतोष सोमायकर.
सगळे एकत्र आहे.
भारतीय जनता पार्टीचा
मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय श्रीराम.
नाव नोंदणीची शेवटची तारीख 15 नोव्हेंबर. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान आयोजित मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा बुधवार 26 नोव्हेंबर 2025 संध्याकाळी 5 वाजून 42 मिनिटांनी गोरज मुहूर्तावर. विवाहस्थळ कैलासवासी लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिकनगर, सोलापूर. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान यांच्या वतीनं यंदाच्या वर्षी सोलापूर शहर जिल्ह्यातील गोरगरीब गरजवंतांसाठी मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सामुदायिक विवाह संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या वस्तू व सुविधा: वधूस लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र आणि जोडवे, तर वरास विवाहाकरता सफारी व हळदी पोशाख दिला जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग, तुरे, संसार उपयोगी भांडी, कपाट, अंतरपाट देण्यात येईल. वधूवर दोन्ही परिवारांकडील प्रत्येकी 100 पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिलं जाईल आणि सवाद्य मिरवणूक वरात आयोजकांकडून काढली जाईल. नावनोंदणीची शेवटची तारीख 15 नोव्हेंबर.
तरी सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाह करू इच्छिणाऱ्या परिवारानं आमदार देवेंद्र राजेश कोठे, संपर्क कार्यालय, नवी वेस पोलीस चौकीजवळ, मुरारजी पेठ इथं संपर्क साधावा. संपर्क क्रमांक 8055122233 आणि 9822611677.